आपल्या वैष्णव संप्रदायामध्ये खूप महत्वाचं आहे. त्याचं या ठिकाणी दुर्गा सप्तशतीमध्ये असं सांगितलं गेलं, कालरात्री, मोहरात्री आणि महारात्री.
चला भाविकांना विनंती आहे, रांगेमध्ये चालत राहायचे.
मोहरात्री दारुण, कालरात्री म्हणजे दुर्गा सप्तशतीची रात्र, महारात्र म्हणजे आर्थिक.
चला आलेल्या सर्व रामलिंग भक्तांचं, शिवभक्तांचं श्री रामलिंग देव.
आणि म्हणून देवाला काय मागावं, मागलं की.
पुन्हा एकदा अनिरुद्ध मौलवी बारा वर्षाचा बालक आहे, हा गेट पासून बाहेर गेलेला आहे. त्याच्यापर्यंत हा आवाज पोहोचत असेल तर त्याचे बाबा या ठिकाणी वाट पाहत आहे. अनिरुद्ध मोलवे सर्व रामलिंगाच्या पदस्पर्शाने पुनीत आणि पावन झालेल्या श्री संत निळोबारायांची जन्मभूमी असलेल्या रामलिंग नगरीमध्ये आलेल्या सर्व रामलिंग भक्तांचं, शिवभक्तांचं श्री रामलिंग देवस्थान ट्रस्टच्या वतीनं सहर्ष असं स्वागत करण्यात येत आहे. ज्या ज्या भाविकांना देणगी द्यायची असेल तर या ठिकाणी आपली देणगी स्वीकारण्याचं काम चालू आहे. श्री
अडवतात. मुलांच्या आवडी निवडीनुसार खेळणी साहित्य खरेदी करा. मुले रुसणार नाही, रडणार नाही याची काळजी घ्या. चोरांपासून व खिसे कापूपासून सावध राहा. आतापर्यंत नऊ प्रकारच्या चोऱ्या या ठिकाणी झालेल्या आहेत.